बातमी आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. कांदा निर्यात बंदी प्रश्नी शेतकऱ्यांच्या आरडाओरडा नंतर आता केंद्र सरकारने लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 54,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेत 50,000 मेट्रिक बांगलादेशात कांदा निर्यात करण्याचा आदेश दिला होता. पण तस्करीशिवाय एकही कांदा हा देशाबाहेर गेला नाही. मात्र आता बांगलादेशात हल्ली कांदा काढणीला सुरुवात झाल्याने आता जून महिन्यापर्यंत हा कांदा उपलब्ध होणार असल्याचे भारतीय कांद्याला आता या दरम्यान मागणी राहणार नसल्याने कांद्याच्या बाजारभावात दररोज घसरण होत असून 2000 ते 2100 रुपयांवरील बाजारभाव उत्पादन खर्चही निघणार नाही असे 1000 ते 1200 रुपयांपर्यंत कांद्याचे दर हे खाली आले असून आणखी दर घसरण्याची शक्यता ही निर्माण झाली असल्याचे केंद्र सरकारने आता कांदा उत्पादकांची चेष्टा करत जखम करत जखमेवर मीठ चोळण्याचे काम केल्याचा आरोप कांदा उत्पादक आता करत आहे. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला राज्यातील नव्हे तर देशातील शेतकऱ्यांनी मत देऊ नका असे आव्हान हे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे नाशिक युवा जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले यांनी केलं आहे.